बघितला तरी आयुष्यामध्ये या ठिकाणी वन्समोर मिळत नाही.
अहो त्याची बॅटरी उतरायला लागल्या म्हणून ते तेवढ्या अंतरवर ठेवलंय. दहा ते पंधरा मिनिटाच्या वरती ड्रोन चालत नाही, कारण माणूस खाल्लं चालतो ती वरनं पळतो.
वन्समोर मिळत नाही, परंतु तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे. परंतु तुम्ही आम्ही सगळे लक्षात घ्या, कोरोनामध्ये वाचलोय म्हणून आज या ठिकाणी आहे, अन्यथा बरेच जण गेले. कोरोनाचा काळ सगळ्यांनी पाहिला, माणसाला माणूस तिथे या ठिकाणी भेटा येत नव्हता. शक्य
सुटला बैलगाडी या मैदान होतं. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
कोण कोणाला कमीला कमी समजा, जरा कमी लेखायचं नाही. पलीकडे चिके, अलीकडे बबे, इकडे सर्जे, तिघात लढत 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 झाली. सर्जा, बकासूर की अलीकडे लक्ष, तिघात लढत झाली.
लढत झाली काटा किर.
अलीकडे सर्जा होता, इकडे गजा होता आणि पलीकडे बकासूर आणि महबूब होता.
भाऊ, हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं, कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात आणि खास करून प्रेम करतात स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांच्यावरती आणि सर्जावरती. आणि पर्याय होता नवम हिंद केसरी बकासूर, त्याच्या अलीकडे होता सर्जा, त्याच्या अलीकडे होता मेहबूब, त्याच्या अलीकडे होता फोर बाय फोर गजा. आणि खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्राला पलीकडच्या बाजूला चिक्या होता, अलीकडच्या बाजूला बकासूर होता, त्याच्या अलीकडच्या बाजूला सर्जा होता, त्याच्या अलीकडच्या बाजूला गजा फोर बाय फोर होता. लढत पाहायला मिळाली अखंड बैलगाडी शर्यतीचा खेळ, काठे की टक्का आणि ठकास झाली.
दीपक.